नमस्कार मित्रांनो, क्राउन रिसर्च अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहणार आहोत मार्केट शेअर मार्केटची उद्याची चाल काय असणार आहे. ही आपली सिरीज चालू आहे दहा. आज त्याचा भाग क्रमांक दहा चालू आहे. त्याच्यामध्ये आपण काल ज्या लेवल दिल्या होत्या त्यामध्ये कशा प्रकारे काम झाले हे सुरुवातीला बघून घेऊ मार्केटमध्ये. त्यासाठी अगोदर आपण डिस्क्लेमर बघू. जर तुम्हाला मार्केटमध्ये ट्रेड घ्यायचा असेल तर तुम्ही आपल्या फायनान्स ॲडवायझरला विचारल्याशिवाय घ्यायचा नाही. आपल्या लेवल ह्या फक्त एज्युकेशनच्या संदर्भात आहेत, तुम्हाला शिकाय मिळते ह्यामधून आणि तुम्ही तुमचं तुमची सुरुवात करू शकता. हळूहळू तुम्ही शिकण्याची प्रॅक्टिस करू शकता, जेणेकरून तुमचं लॉस होणार नाही आपल्या लेवलनं. आणि जर तुम्ही आपल्या लेवल प्लॉटिंग व्यवस्थित जसं आपण देतोय तसं जर केलं तर तुम्हाला एवढी मदत होऊ शकते की तुमची स्ट्रॅटेजी आणि आपलं लेवल या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला भरपूर सारा पैसा कमवता येऊ शकतो. त्यासाठी आपण बघूया काल ज्या आपण लेवल दिल्या होत्या त्या लेवल कशा प्रकारे आज मार्केटनं त्या लेवलमध्ये काम केलेलं आहे. तुम्हाला चार्ट दिसतोय का बघा. निफ्टीमध्ये आपण काल क्लिअर कट सांगितलं होतं, जोपर्यंत सव्वीस हजार सत्तरच्या वर सस्टेन राहत नाही पंधरा वीस मिनिटं तोपर्यंत no buying, only thing for selling. जसं की मार्केट वर येईल, बाउन्स मारेल तसं आपण सेल करायचं. इथं तुम्हाला सकाळ सकाळ तुम्हाला मस्तपैकी आपल्या लेवलला बघा तुम्ही एक्झॅक्ट टच करून इथं तुम्हाला जोरात सप्लाय आला. मी काय सांगितलं तुम्हाला की इथून जसा बाउन्स मारेल की इथं तुम्हाला फक्त सेलची ऑपॉर्च्युनिटी शोधायची. बाईंग कधी करायचंय, जोपर्यंत सव्वीस हजार सत्तरच्या वरती पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहत नाही तोपर्यंत no buying, only thing for sale. सकाळ सकाळ वरती ओपन झालं आणि अपसाईड मुवमेंट देताना तुम्हाला वरती रेजिस्टन्स लेवलला ॲक्युरेट आपण दिलेल्या रेजिस्टन्स लेवलला ॲक्युरेट तुम्हाला सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी होती. डायरेक्ट तुम्हाला ह्याच्या ह्यामध्ये तुम्हाला मिनिमम कमीत कमी तुम्हाला साधारणतः इथं जर तुम्ही सेल केला असता तर तुम्हाला साधारणतः आपलं दोन टार्गेट आपले अचीव झाले. त्यामुळे तुम्हाला एकशे नव्वद पॉईंटची रॅली, एकशे नव्वद पडून सोडून द्या तुम्ही, दीडशे पॉईंट तर तुम्हाला भेटू शकत होतं. कमीत कमी दीडशे पॉईंट तर तुम्हाला आज निफ्टीमध्ये भेटू शकत होतं. ही आपल्या लेवलमध्ये ताकद आहे. आपली आपल्या लेवल आणि तुमची स्ट्रॅटेजी दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला भरपूर सारा पैसा कमावता येतो ह्याच्यामध्ये. त्यासाठी तुम्हाला तुम्हाला ट्रेड करायचं असेल तर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून तुम्ही बिनधास्त ट्रेड करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला आज निफ्टीमध्ये तुम्हाला ऐंशी नव्वद पॉईंटची एकशे ऐंशी नव्वद पॉईंटची रॅली भेटली आहे डाऊन साईडला. आणि आपण सरळ सरळ सांगितलं होतं की बाउन्स मारला की सेल करायचा आणि पॉवरफुल सेलिंग तुम्हाला किती पंचवीस हजार आठशे सत्तरच्या खाली पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहिल्यानंतर सेलिंग, पंधरा ते वीस मिनिटं से इथं सस्टेन राहिलं पण मार्केटमध्ये दम नसल्यामुळे ते खाली जाऊ शकलं नाही, इथंच कन्सोलिडेट केलं मार्केटनं. <clears throat> अभी रात गई बात गई, हे सगळं झालं. आता उद्या काय करणार तुम्ही? उद्या आपल्याला काय, आपल्याला उद्या कशा प्रकारे तयारी करायची आहे? जोपर्यंत तुम जोपर्यंत निफ्टी <clears throat> पंचवीस हजार नऊशे पन्नासच्या वर आणि पंचवीस हजार नऊशे सत्तरच्या वर इथं जोपर्यंत सस्टेन राहत नाही तोपर्यंत नो बाईंग. पंचवीस हजार पंचवीस हजार नऊशे सत्तरच्या वरती बाईंग, पंधरा ते वीस मिनिटं होल्ड राहील पाहिजे. पंधरा ते वीस मिनिटं होल्ड राहिल्यानंतर तुम्हाला बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधायची आहे आणि जसं वर येईल तसं इथं तुम्हाला सेल ऑन राईट चालू झालं मार्केट. बाउन्स मारला की तुम्ही इथं सेलची ऑपॉर्च्युनिटी शोधू शकता, जिथे की सेलचा पॅटर्न जाऊन रिजेक्शन आलं पाहिजे. रिजेक्शन अशा प्रकारचे रिजेक्शन आले की तुम्ही इथं सेलची ऑपॉर्च्युनिटी शोधू शकता. आणि इथं तुम्हाला सेल केलं तर तुम्हाला फर्स्ट टार्गेट आपलं पंचवीस आठशेच राहणार आणि डायरेक्ट जोपर्यंत जर समजा गॅप डाऊन झालं आणि ह्याच्या खाली तर पंधरा वीस आहे तसं तुम्ही पंचवीस हजार आठशे खाली सेल करू शकता. त्यातलं पहिलं टार्गेट तुम्हाला पंचवीस हजार सातशे सत्तर, सेकंड पंचवीस हजार सहाशे सत्तर, थर्ड पंचवीस हजार सातशे, पंचवीस हजार पाचशे सत्तर इथपर्यंत उद्या तुम्हाला लेवल भेटू शकतात. रिव्हर्स इथं बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधायची आहे तुम्हाला. रिव्हर्स बाईंगची ॲडव्हान्समध्ये लेवल देतोय, व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा, तुम्हाला ॲडव्हान्स लेवल रिव्हर्स इथं तुम्हाला बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधायची आहे. ह्या स्प्रेड ह्या झोनमध्ये तुम्ही पंचवीस हजार पाचशे तीस आणि पाचशे सत्तर ह्या झोनमध्ये तुम्ही रिव्हर्स बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधू शकता. अपसाईड मुवमेंट इथून बाउन्स मारू शकतो रिव्हर्स डायरेक्ट सेल जर डायरेक्ट तर खटखट मार्केट खाली पडलं तर इथं तुम्हाला एक बाउन्स येऊ शकतो, जे की तुमचा बाउन्स कुठून येऊ शकतो पंचवीस हजार चारशे सत्तर आणि पंचवीस हजार पाचशे तीस यामध्ये तुम्हाला बाईंगचा डिमांड झोन आहे हा, यामध्ये तुम्हाला बाईंगचा पॅटर्न शोधायचा आहे. हॅमर असो किंवा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न शोधायचा आहे, जेणेकरून तुम्हाला छोटा टॉप लॉस आणि बडे टार्गेट भेटू शकतात. याच्यामध्ये आपलं तसंच आहे, एस एल हा राहणार आणि बाईंग सेलचा एस एल हा राहणार आणि बाईंगचा एस एल हा राहणार. जोपर्यंत ह्यामधल्या झोनमध्ये अजिबात ट्रॅपिंग व्हायला नाही, एकतर तुम्हाला अपसाईड मुवमेंट येताना इथं तुम्ही सेलिंगच्या ऑपॉर्च्युनिटी एकदम टॉपला बघायचं, टॉपला शोधायचं आणि इथं बॉटमला एकदम बाईंगच्या ऑपॉर्च्युनिटी शोधायची. अशा प्रकारे तुम्ही निफ्टीमध्ये ट्रेड करू शकता उद्यासाठी. बँक निफ्टी पण आपण बघून घेऊया. काल आपण क्लिअर कट सांगितलं होतं बँक निफ्टीमध्ये जोपर्यंत एकोणसाठ हजार नऊशे पन्नासच्या एकोणसाठ हजार नऊशे एकोणसाठ हजार चारशे पन्नासच्या खाली जोपर्यंत आहे तोपर्यंत ओनली थिंग फॉर सेल. इथं तुम्हाला फर्स्ट टार्गेट आपला आज अचीव झालं. First target not a joke sir. हे आपल्याला कमीत कमी याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला किती पॉईंट मिळतात. बँक निफ्टीमध्ये तीनशे पॉईंट तुम्हाला आरामशीर भेटू शकते. जे आपले स्टुडंट आहेत त्यांना इथून त्यांना सेलची अपॉर्च्युनिटी सापडली असती. रेजिस्टन्स लेवलला रिव्हर्सल कॅन्डलस्टिक पॅटर्न बघितल्यानंतर तुम्ही इथं काही लोकांनी शॉर्ट केला असणार, त्यांना पाच सातशे पॉईंट आरामशीर भेटले. आपण बाईंग सांगितलं होतं सातशे पन्नासच्या वर, जोपर्यंत <clears throat> एकोणसाठ सातशे पन्नासच्या वर जात नाही तोपर्यंत no buying, only thing bounce आला की सेल करणे असं सांगितलं होतं. रिव्हर्सल तुम्हाला आपल्या स्टुडंटला ॲडव्हान्समध्ये त्यांना समजलं जातं की कुठं सेल आहे. रिव्हर्सल कॅन्डलस्टिक पॅटर्न बघायचा जिथे अशा प्रकारे तुम्ही शोधता येते आपल्याला. तर आपण बघूया आज उद्यासाठी काय आहे. उद्यासाठी आपण जोपर्यंत एकोणसाठ हजार एकोणसाठ हजार पाचशे पन्नासच्या वरती सस्टेन राहत नाही तोपर्यंत नो बाईंग. सेल तुम्हाला कुठं करायचं आहे? सेल तुम्हाला एकोणसाठ हजार एकशे पन्नासच्या खाली. इथं तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहिलं तर तुम्ही इथं सेल्स सेल करू शकता. जे तुम्हाला फर्स्ट टार्गेट मिळेल अठ्ठावन्न हजार आठशे पन्नास, सेकंड भेटेल तुम्हाला अठ्ठावन्न हजार पाचशे पन्नास आणि थर्ड भेटेल अठ्ठावन्न हजार एकशे पन्नास. इथपर्यंत उद्या तुम्हाला बँक निफ्टीमध्ये रॅली भेटू शकते. अपसाईड मुवमेंट कुठपर्यंत येणार? जोपर्यंत बाईंग अपसाईड बाउन्स आला या ठिकाणी तुम्हाला सेलचीच ऑपॉर्च्युनिटी शोधायची आहे. Only thing for sale. Buying कधी करायचे? जोपर्यंत एकोणसाठ हजार पाचशे पन्नासच्या वर पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहत नाही तोपर्यंत नो बाईंग. सस्टेन राहिलं फर्स्ट टार्गेट तुम्हाला सातशे पन्नासचं भेटू शकतं, सेकंड साठ हजार पन्नासचं आणि थर्ड साठ हजार तीनशे पन्नासचं. इथपर्यंत अपसाईड मुवमेंट येऊ शकते. तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर्स करा, जेणेकरून जे कोण ट्रेड करतात पण त्यांना वेळेअभावी <clears throat> level काढता येत नाही त्याने आपल्या लेवलसाठी त्यांना व्हिडिओ शेअर्स करा, त्यांना सांगा फॉलो करण्यासाठी. दहा दिवस फॉलो करा तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला ऑटोमॅटिक आपल्या लेवल समजतात आणि नंतरच तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून बाय ऑन सेल, बाय किंवा सेल करू शकता.